बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की बक्षीसपत्र हे रद्द करता येतं का, किंवा आम्ही याआधी बक्षीसपत्र केलं आहे आणि ते आम्हाला रद्द करायचं आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल किंवा करता येईल का, असे असंख्य प्रश्न काहींच्या मनात असतात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत की बक्षीसपत्र हे रद्दबातल होऊ शकतं का आणि जर होऊ शकत असेल तर ते कोणत्या ग्राउंडवरती होऊ शकतं. तर मित्रांनो, चला तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघूयात बक्षीसपत्र रद्द कसं करता येतं. भारतीय कायद्यानुसार बक्षीसपत्र रद्द करण्याची प्रक्रिया ही मुख्यतः बक्षीसपत्र करत असताना झालेल्या तांत्रिक त्रुटी असतील किंवा फसवणूक असेल किंवा जाणून बुजून केलं गेलेलं बक्षीसपत्र असेल, अशा अनेक कारणांनी हे बक्षीसपत्र रद्दबातल करता येऊ शकतं. तर मित्रांनो, जर एखाद्याने फसवणुकीने जर बक्षीसपत्र केलेलं असेल आणि अशी फसवणूक जर त्या व्यक्तीला समजली की आता माझी फसवणूक करून हे बक्षीसपत्र झालेलं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तो व्यक्ती न्यायालयामध्ये त्याच्याविषयी दाद मागू शकतो आणि हे बक्षीसपत्र माझ्या फसवणुकीनं झालेलं आहे याचा जर पुरावा त्यांनी सादर केला तर अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे रद्दबातल होऊ शकतं. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर बक्षीसपत्र हे जबरदस्तीने झालं असेल, जर एखाद्या व्यक्तीनं मानसिक दबावाखाली किंवा धमकी देऊन एखाद्याकडून जर बक्षीसपत्र करून घेतलं तर अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे रद्दबातल होऊ शकतं आणि याचा पुरावा मात्र तुम्हाला जबरदस्तीनं केल्याचा याचा पुरावा मात्र तुम्हाला कोर्टामध्ये सादर करावा लागतो. बक्षीसपत्र करत असताना जर माहिती चुकीची दिली असेल किंवा तो व्यक्ती मानसिकदृष्ट्या दुर्बल असेल किंवा असमर्थ असेल, जो की बक्षीसपत्र करण्यास कदापिही योग्य नाही किंवा शासनाने किंवा कायद्याने त्याला मानसिकदृष्ट्या असमर्थ ठरवलेला आहे, असा व्यक्ती बक्षीसपत्र करू शकत नाही. जर अशा वेळेला असं बक्षीसपत्र झालं असेल तर हे बक्षीसपत्र तुम्हाला योग्य त्या कोर्टामध्ये दाद मागून पुन्हा रद्द करून घेता येऊ शकतं. जर बक्षीसपत्र करत असताना बक्षीसपत्र करता हा जर वयाने कमी असेल, म्हणजेच त्याची वयोमर्यादा ही 18 वर्षांपेक्षा कमी असेल आणि अशा व्यक्तीकडून जर एखाद्याने बक्षीसपत्र करून घेतलं तर असं बक्षीसपत्र हे रद्दबातल करता येऊ शकतं आणि अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे रद्दबातल देखील होऊ शकतं. परंतु असं बक्षीसपत्र रद्द करण्यासाठी त्या व्यक्तीचा वयोमर्यादेचा पुरावा मात्र कोर्टामध्ये तुम्हाला सादर करावा लागतो. जर बक्षीसपत्र करत असताना त्याच्यामध्ये दिलेल्या अटी शर्ती जर पूर्ण झाल्या नाहीत, समजा एखाद्याने बक्षीसपत्र केलं, त्याच्यामध्ये अट टाकलेली आहे की या या कारणासाठी मी तुला ही जागा दिलेली आहे आणि तू ती जागा त्याच कारणासाठी वापरायची, परंतु अशा वेळेला जर ती जागा त्या कारणासाठी वापरली गेली नाही तर जो बक्षीसपत्रकर्ता आहे तो बक्षीसपत्रकर्ता ते त्याचं बक्षीसपत्र रद्द करून घेऊ शकतो आणि जी जागा त्यानं बक्षीसपत्राने दिलेली आहे, दान केलेली आहे, असं दान तो परत मिळवू शकतो. आणि अशा पद्धतीचे जर बक्षीसपत्र असतील आणि जर दिलेल्या जागांचा वापर हा दान घेणाऱ्याने त्याच कारणासाठी केला नाही तर अशा प्रकारचं बक्षीसपत्र हे कोर्टामार्फत रद्दबातल होऊ शकतं. परंतु यासाठी जी जागा त्यानं घेतलेली आहे ती जागा अयोग्य कारणासाठी वापरली गेली आहे असा पुरावा मात्र कोर्टामध्ये सादर करावा लागतो. अशाच प्रकारे जर बक्षीसपत्र हे फसवणुकीनं, जबरदस्तीनं, मानसिक दबावाखाली येऊन किंवा चुकीची माहिती देऊन जर हे बक्षीसपत्र केलं असेल किंवा अटी शर्तींचं उल्लंघन झालेलं असेल, तर अशा प्रकारची बक्षीसपत्र ही रद्दबातल ठरू शकतात किंवा होऊ शकतात. जर आपणासोबत असं काही झालं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही योग्य त्या न्यायालयामार्फत बक्षीसपत्र रद्द करून घेऊ शकता आणि आपल्या हक्कांसाठी न्याय मागू शकता. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुमचे काही यासंबंधी प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.